नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानांकुर प्रबोधिनीच्या युट्यूब चॅनलमध्ये मी Shraddha K तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पर्धा परीक्षांबद्दल सर्व काही पाहणार आहोत. सर्व काही म्हणजे नेमकं काय पाहणार आहोत तर UPSC, MPSC आणि सरळ सेवा याच्यामध्ये नेमका फरक काय आहे, किंवा MPSC ज्या परीक्षा घेते त्यातील गट क म्हणजे काय, गट ब म्हणजे काय, या परीक्षा कोणत्या आहेत, तसेच राजपत्रित अराजपत्रित पदांमधील फरक काय आहे, तसेच MPSC मधून कोणकोणती पदे भरली जातात आणि आता जो डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न चर्चेमध्ये आहे तो डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न म्हणजे काय किंवा आतापर्यंत जो ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न होता म्हणजे नेमकं काय होतं, या सगळ्यासोबतच आपण परीक्षेचं स्वरूप नेमकं कसं असतं, तसेच कोणकोणत्या पदांसाठी मुलाखती असतात आणि या सर्व परीक्षा कोण देऊ शकतात, त्यासाठी वयाची अट काय, शिक्षणाची अट काय, या सगळ्या गोष्टी आपण पाहणार आहोत. आणि सरते शेवटी आपण प्लॅन बी म्हणजे काय हे सुद्धा पाहणार आहोत. आणि सगळ्यात शेवटी आपण एक मोठी घोषणा करणार आहोत, ती म्हणजे आपल्या कर्तव्य सिरीजची. तर काय आहे ही कर्तव्य सिरीज आणि या सगळे सगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, स्पर्धा परीक्षा म्हणजे नेमकं काय? आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र शासनाच्या किंवा भारत शासनाच्या जे काही वेगवेगळे विभाग असतात त्या विभागांमध्ये काही व्हॅकन्सी असतात, म्हणजे काही रिक्त जागा असतात. तर या रिक्त जागांचा प्रस्ताव मंत्रालयामध्ये जातो आणि मंत्रालयाकडून MPSC ला या पदांसाठी परीक्षा घेण्याबाबतचा आदेश होतो आणि MPSC तुमची परीक्षा कंडक्ट करते. मग या परीक्षेमधून निवडलेले अधिकारी महाराष्ट्र शासनाच्या किंवा भारत सरकारच्या वेगवेगळ्या पदांवर काम करतात. मग UPSC म्हणजे काय? तर आपल्याला माहिती एक आहे आपलं महाराष्ट्र राज्य आणि एक आहे सेंटर म्हणजे केंद्र सरकार. तर केंद्र सरकारच्या अंडर ज्या काही जागा येतात त्यांची परीक्षा UPSC म्हणजेच युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन कडून घेतली जाते. आणि याच्या अंडर कोणते पद येतात तर I A S, I P S, I F S, I R S आणि यासारखी असंख्य पदं या UPSC च्या अंडर येतात. आज आपला मुख्य फोकस हा MPSC वर असणार आहे. मग MPSC म्हणजे काय? तर महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच महाराष्ट्र सरकारच्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये काम करण्यासाठी शासकीय नोकर भरती ही कोण करते तर MPSC करते. मग कोणकोणती पदं असतात तर उपजिल्हाधिकाऱ्यापासून ते लिपिक पर्यंत म्हणजे तहसीलदार, पीएसआय, एएसओ आपण पुढे पाहणारच आहोत. ही सगळी पदं MPSC मधून भरली जातात. मग काही राजपत्रित पदं असतात, काही अराजपत्रित पदं असतात. मग ह्याच्यामध्ये नेमकं काय फरक आहे? तर एक सोपा फरक हा लक्षात ठेवा की राजपत्रित अधिकारी जे असतात त्यांच्या जेव्हा ऑर्डर निघतात त्याच्यावर राज्यपालांची सही असते आणि इतर अराजपत्रित जी पदं असतात त्याच्यावर त्या त्या विभागांच्या प्रमुखांच्या सह्या असतात. राजपत्रित अधिकाऱ्यांना अधिकार थोडेसे जास्त असतात. मग आता याच्यामध्ये काही ग्रुप ग्रुप ए किंवा गट अ, गट ब, गट क अशी काही पदं असतात. म्हणजे काय तर सोप्या भाषेत सांगायचं तर क्लास वन, क्लास टू आणि क्लास थ्री या तिन्हीसाठी वेगवेगळ्या परीक्षा MPSC कडून कंडक्ट केल्या जातात. आता आपण पुढचा पॉईंट घेऊया, तो म्हणजे महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित परीक्षा. आता या राजपत्रित परीक्षेच्या अंडर कोण कोण परीक्षा देऊ शकतं? सगळ्यात पहिलं तर एकोणीस वर्ष कंप्लीट झालेला कुठलाही विद्यार्थी अडोतीस वयापर्यंत ही परीक्षा देऊ शकतो. तर राजपत्रित परीक्षा म्हणजे नेमकं काय? तर ज्याला आपण राज्यसेवा म्हणतो. मग फक्त राज्यसेवाच होते का? तर नाही, याच्यातून कृषी सेवा, वनसेवा, अभियांत्रिकी सेवा यासारख्या परीक्षा यासारख्या परीक्षांच्या जागा भरल्या जातात. प्रामुख्याने आपण राज्यसेवा पाहूयात की राज्यसेवेमध्ये कोणकोणती पदं भरली जातात. जवळपास पस्तीस पदं राज्यसेवेच्या अंडर भरली जातात. त्याच्यामध्ये डेप्युटी कलेक्टर पासून डीवायएसपी ते नायब तहसीलदारापर्यंत काही पदं भरली जातात. त्याच्यामध्ये काही ग्रुप ए ची पदं असतात, काही ग्रुप बी ची पदं असतात, म्हणजेच क्लास वन आणि क्लास टू. पण या दोन्हीही पदं गॅझेटेड म्हणजेच राजपत्रित अधिकारी त्यातून निवडले जातात. मग आता वयाची जेव्हा आपण अट पाहतो तर एकोणीस वर्ष कंप्लीट झालेला कुठलाही मुलगा अडोतीस वयापर्यंत ही परीक्षा देऊ शकतो आणि ओबीसी कॅटेगरी किंवा इतर जे काही कॅटेगरीचे लोक आहेत ते त्रेचाळीस वयापर्यंत या परीक्षा देऊ शकतात. आणि शिक्षण काय, तर त्यासाठी तुमची पदवी कंप्लीट असलेली पाहिजे. मुक्त विद्यापीठातून जरी तुम्ही ग्रॅज्युएशन केलं असेल तरी चालतं. आणि ही परीक्षा देताना तुम्ही लास्ट इयरला असाल तरीही तुम्हाला पूर्व परीक्षा देता येते, मात्र मुख्य परीक्षेच्या आधी तुमचा रिझल्ट येणं अपेक्षित आहे. आता दुसरी यातली महत्वाची परीक्षा म्हणजे राजपत्रित मधूनच घेतली जाणारी परीक्षा म्हणजे राज्यसेवा परीक्षा. आता या राज्यसेवा परीक्षेचं स्वरूप आपण पाहूयात. याच्यामधून पस्तीस पदं भरली जातात, मी सांगितलं. त्यातली कोणकोणती पदं भरली जातात ते मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकते, त्याची पीडीएफ आहे, ती पीडीएफ तुम्ही पाहून घ्या. त्याच्यामध्ये त्यांचं पे स्केल, त्यांना किती पगार असतो वगैरे त्या सगळ्या गोष्टी सुद्धा असतील. आता या पदांमध्ये काय काय येतं तर डीसी डीवायएसपी आपण पाहिलं तसं, किंवा राज्य कर आयुक्त, गट विकास अधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदार, कक्ष अधिकारी इत्यादी पदं भरली जातात. यातील काही क्लास वन आहेत, काही क्लास टू आहेत. आता ह्याच्यामध्ये ऑब्जेक्टिव्ह आणि डिस्क्रिप्टिव्ह आता चर्चेमध्ये आहे. तर ऑब्जेक्टिव्ह म्हणजे काय, तर मागच्या जवळपास बारा तेरा वर्षापासून एमसीक्यू पॅटर्न आपल्या महाराष्ट्र शासनाने अवलंबलेला आहे या राज्यसेवा परीक्षेमध्ये. म्हणजेच काय, तर एक प्रश्न, त्याचे चार ऑप्शन आणि तुम्हाला एक ऑप्शन टिक करायचं. आतापर्यंत ही परीक्षा अशा प्रकारे होत होती. मात्र डिस्क्रिप्टिव्ह मध्ये मुख्य परीक्षेसाठी तुम्हाला आता लेखी परीक्षा आहे, म्हणजे पूर्व परीक्षा तुम्हाला एमसीक्यूच आहे, मात्र मुख्य परीक्षा तुम्हाला लिहायची आहे. दोन हजार पंचवीस पासून हा पॅटर्न त्यांनी राबवलेला आहे. बरं, आता हे परीक्षेचे टप्पे नेमके कोणकोणते आहेत? तर पहिले तर पूर्व परीक्षा होते. पूर्व परीक्षेमधून तुम्ही मुख्य मुख्य परीक्षेला जाता आणि मुख्य परीक्षेमधून जी मुलं निवडली जातात त्यांची मुलाखत होते. आणि शेवटी जेव्हा तुमचा निकाल लागतो तेव्हा मुख्य परीक्षा आणि मुलाखत या दोन्हीचे गुण एकत्र करून तुमची मेरिट ठरली जाते. म्हणजे पूर्व परीक्षा इथे फक्त क्वालिफाईंग आहे. ठीक आहे. आता पूर्व परीक्षेला दोन पेपर असतात, एक आपण जीएसचा पेपर म्हणतो जनरलचा, जनरल स्टडीजचा, आणि दुसरा म्हणजे सीसॅटचा. आता याच्यामध्ये सुद्धा जीएसच्या पेपरचे फक्त गुण तुमच्या मेरिटसाठी पकडले जातात आणि सीसॅट हा क्वालिफाईंग असतो. म्हणजे सीसॅटला तुम्हाला एक ठराविक मार्क्स पडावे लागतात, ते तुम्ही क्वालिफाय झाले तर तुमचे जीएसचे मार्क्स मोजले जातात. आता कालच राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेचा निकाल लागला, आपण त्याचा कट ऑफ पाहिला, जवळपास ओपनचा एकशे सतरा कट ऑफ लागलेला आहे. हे मार्क्स कशाचे आहेत? हे फक्त पहिल्या पेपरचे म्हणजे जनरल स्टडीजचे आहेत.
ठीक आहे. आता मुख्य परीक्षेला आता आपण जो डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न या वर्षीपासून राबवला जाणार आहे त्याबद्दल पाहतोय. तर या डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नचे तुम्हाला एकूण नऊ पेपर असतात आणि या नऊ पेपरचे टोटल सतराशे पन्नास गुण असतात. आता हे नऊ पेपर कोणकोणते, कोणत्या पेपरला किती गुण असतात, हा एक पूर्ण डिटेल व्हिडिओ होईल. तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर आपण ऑलरेडी घेतलेला आहे. आपण पुन्हा एकदा अजून विस्तृत स्वरूपामध्ये त्याचं स्पष्टीकरण घेऊया. ठीक आहे. मुख्य परीक्षेनंतर मुलाखत असते आणि मुलाखत जवळपास दोनशे पंच्याहत्तर गुणांची असते. म्हणजे मुख्य आणि मुलाखत अशी मिळून दोन हजार पंचवीस मार्क्स होतात आणि या दोन हजार पंचवीस पैकी म्हणजे हा युपीएससीच्या धर्तीवर बनवला गेलेला पॅटर्न आहे. दोन हजार पंचवीस पैकी तुम्हाला जितके गुण मिळतील त्या गुणानुसार तुमचं मेरिट ठरत असतं या राज्यसेवा परीक्षेमध्ये. आता आपण दुसरी महत्वाची परीक्षा बघूयात, ती म्हणजे गट ब अराजपत्रित, ज्याला आपण कंबाईन ग्रुप बी ची परीक्षा म्हणतो. आता या कंबाईन ग्रुप बी च्या परीक्षेची सेम वयाची अट तीच आहे, एकोणीस ते अडोतीस आणि अदर कॅटेगरीसाठी त्रेचाळीस वयापर्यंत. तसेच शिक्षण तुमचं पदवी कंप्लीट असणं गरजेचं आहे. लास्ट इयरला असणारी मुलं पूर्व परीक्षा देऊ शकतात, परंतु मुख्य परीक्षेच्या पूर्वी तुमचा निकाल येणं अपेक्षित आहे. पुढे तर याच्या अंडर कुठली पदे भरली जातात, तर सर्वात पहिले तर दुय्यम निबंधक एस आर आपण ज्याला म्हणतो ते पद भरलं जातं आणि बाकीची आपल्याला माहिती असणारे एएसओ, एस टी आणि पी एस I ही तीन मुख्य पदं, म्हणजे ही चार पदं ग्रुप बी कंबाईन मधून भरली जातात. त्याची परीक्षा आत्ताच झाली आणि पुढे आता नोव्हेंबर मध्ये या ग्रुप बी ची परीक्षा आहे. तर आता याचं स्वरूप कसं असतं, तर याच्यामध्ये पूर्व परीक्षेला आपल्याला एकच पेपर असतो आणि त्या पेपरच्या मेरिटनुसार तुम्ही मुख्य परीक्षेला जाता. मुख्य परीक्षेला तुम्हाला दोन पेपर असतात आणि या दोन्ही पेपरचे गुण पकडले जातात. ठीक आहे. तर त्यातला पहिला म्हणजे जनरल स्टडीज आणि दुसरा म्हणजे मराठी आणि इंग्लिश, असे एकूण चारशे गुणांपैकी तुमचा निकाल लागतो. ठीक आहे. तर आता ह्याच्यामध्ये एक जे पद आहे ते म्हणजे पीएसआय. या पीएसआय पदासाठी ऍडिशनल गोष्टी आहेत, म्हणजे दुय्यम निबंधक एएसओ आणि एसटीआय साठी तुम्हाला फक्त मुख्य परीक्षेचे मार्क्स पकडले जातात आणि मुख्य परीक्षेवर तुमची मेरिट लिस्ट लागणार. मात्र पीएसआय साठी तुम्हाला ग्राउंड पण करावं लागतं, जे की आता क्वालिफाईंग आहे, आणि मुलाखत सुद्धा द्यावी लागते आणि मग तुमच्या मुलाखतीचे आणि मुख्य परीक्षेचे गुण एकत्र करून तुमची मेरिट लिस्ट लागते. आता एमसीक्यू पॅटर्न, हा सुद्धा एमसीक्यू पॅटर्न आहे आणि विशेष म्हणजे याची मुख्य परीक्षा सुद्धा एमसीक्यू पॅटर्ननेच आहे, म्हणजे एक प्रश्न आणि चार पर्याय अशीच याची मुख्य परीक्षा सुद्धा आहे. आणि निगेटिव्ह मार्किंग बद्दल सांगायचं राहिलं तर सर्व परीक्षांना निगेटिव्ह मार्किंग लागू होतं, म्हणजे राज्यसेवेच्या पूर्व परीक्षेला सुद्धा निगेटिव्ह मार्किंग आहे आणि इथे सुद्धा पूर्व आणि मुख्य दोन्ही परीक्षेला निगेटिव्ह मार्किंग आहे. निगेटिव्ह मार्किंग म्हणजे काय, तर तुमचे चार प्रश्न चुकले तर एका प्रश्नाचं एका प्रश्नाचे गुण तुमचे कट केले जातात. आता आपण पुढचं पाहूयात महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त परीक्षा. गट क म्हणजे काय, तर याच्या अंडर काही क्लास थ्री ची पदं भरली जातात. याच्यामध्ये तुमचं वय एकोणीस ते अडोतीस असणं अपेक्षित आहे. अदर कॅटेगरीसाठी त्रेचाळीस वय असणं अपेक्षित आहे. तुमचे शिक्षण पदवी झालेली असणं गरजेचं आहे. याच्या अंडर कोणती पदं भरली जातात, तर इंडस्ट्री इन्स्पेक्टर किंवा दुय्यम निबंधक, दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क, टेक्निकल असिस्टंट, कर सहाय्यक, लिपिक अशी काही पदं भरली जातात. यातील काही पदांसाठी मात्र टायपिंग सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. ज्या मुलांकडे नसेल त्यांनी टायपिंग सर्टिफिकेट काढून घ्यावं.
आता ह्याचं स्वरूप कसं असतं पेपरचं, तर ह्याचं सुद्धा पूर्व परीक्षा होती, एकच पेपर होतो जो की शंभर गुणांचा शंभर प्रश्नांचा पेपर असतो आणि त्याच्यानुसार मेरिट ठरतं, ज्याच्यावरून तुम्ही मुख्य परीक्षेला जाता. आणि मग मुख्य परीक्षेच्या तुमच्या गुणांवरून त्याच्यामध्ये दोन पेपर असतात. जो आपण ग्रुप बी ला पॅटर्न पाहिला तोच सेम पॅटर्न इथे आहे. तुमचे दोन्ही पेपरवरून तुमची एक मेरिट लिस्ट तयार होते. मग ते दोन पेपर कोणते, तर जीएसचा म्हणजे जनरल स्टडीचा आणि मराठी आणि इंग्लिशचा, असे चारशे गुणांपैकी तुमचं मेरिट लागतं आणि मग त्यातून तुम्हाला ही पदं अलॉट होतात. आता आपण पुढचा पॉईंट पाहूयात. मग ह्या हे सगळे झालं class one, class two, class three किंवा राजपत्रित अराजपत्रित. मग सरळ सेवा म्हणजे काय, किंवा सरळ सेवा नेमकं कोण घेतं, MPSC घेते की इतर कुणी घेतं, किंवा मग सरळ सेवेची पदं पण क्लास थ्रीचीच पदं आहेत, मग ती परीक्षा वेगळी का होते? तर सरळ सेवा म्हणजे काय, तर ही सुद्धा क्लास थ्रीची किंवा गट क चीच पदं आहेत. मात्र ही परीक्षा अजून तरी MPSC घेतलेली नाही. मग ही पदं कोण घेतं, याच्यामध्ये कुठली कुठली पदं येतात पहिला आपण बघूया. ती म्हणजे तलाठी, पोलीस, ग्रामसेवक किंवा कृषी सेवक किंवा नगर परिषदेची जी भरती निघाली होती मध्ये, किंवा आदिवासी भरती, समाज कल्याण विभाग, महिला व बालविकास विभाग, आता लेखा व कोषागारचे पेपर सुरू आहेत. तर हे जे वेगवेगळे विभाग आहेत त्यांच्या अंडर जे क्लास थ्रीच्या पोस्ट आहेत त्यासाठी त्या त्या डिपार्टमेंटमधून सरळ सेवा परीक्षा घेतल्या जातात. मग ह्या परीक्षा कोण घेतं, तर काही वर्षांपूर्वीपर्यंत जिल्हा पातळीवर या परीक्षा घेतल्या जायच्या. त्यासाठी जसं की आपण पाहिलं महापरीक्षा पोर्टलने दोन हजार एकोणीसला तलाठीची परीक्षा घेतली, मात्र या वर्षीपासून जवळपास या सगळ्याच परीक्षा टीसीएस कंडक्ट करतं, आयबीपीएस पॅटर्न नुसार या परीक्षा होतात. मग या परीक्षांचं स्वरूप कसं असतं, तर शंभर प्रश्न शंभर गुणांची साधी सरळ परीक्षा असते. विशेष म्हणजे याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नसते आणि याच्यामध्ये सेम विषय बऱ्यापैकी असतात, ते म्हणजे मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता आणि जी के जी एस. काही काही पेपरला त्या त्या पदाशी रिलेटेड जी नॉलेज तुम्हाला असणं अपेक्षित आहे त्या गोष्टींचे काही प्रश्न विचारले जातात. मात्र बहुतांश सरळ सेवा परीक्षांमध्ये मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि जी के जी एस हे चार विषय कंपल्सरी असतात. आणि जेव्हा तुम्ही या चार विषयांची चांगली तयारी करता तेव्हा सरळ सेवेला असणारी कुठलीही परीक्षा तुम्ही चांगल्या प्रकारे टॅकल करू शकता. जर तुम्ही सांगितलं की पदासाठी आवश्यक असणाऱ्या ज्ञानावर आधारित काही प्रश्न काही परीक्षांमध्ये असू शकतात. जेव्हा जेव्हा त्या पदाची ऍड येते, जाहिरात येते, तेव्हा आपण त्या गोष्टी क्लिअर करूया. आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न तुम्हा सगळ्यांना पडलेला तो म्हणजे मग मी नेमकी कोणती परीक्षा घेऊ? एवढ्या सगळ्या परीक्षा MPSC मधून घेतल्या जातात किंवा सरळ सेवेमधून इतकी सारी पदं निघतात. मग जेव्हा एक नवीन मुलगा या क्षेत्रामध्ये उतरतो तेव्हा त्याला प्रश्न पडतो की मी नेमकी कोणती परीक्षा देऊ? तर अशा वेळी तुम्हाला काही गोष्टी स्वतःसाठी जज करायच्या असतात. तर मग कोणत्या कोणत्या गोष्टींवर तुम्ही लक्षात घेऊ शकता? सगळ्यात पहिले तर तुमच्या स्ट्रेंथ आणि विकनेस ओळखा. म्हणजे जसं की जर तुम्ही राज्यसेवा क्लास वनचा अभ्यास करणार असाल तर त्याच्यामध्ये लेखी परीक्षा आहे. मग अशा वेळी तुमचं लिखाण कौशल्य चांगलं असणं गरजेचं आहे, तुमचा शब्दसंग्रह चांगला असणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्ही उत्तर लिहिताना त्याच्यामध्ये ती क्वालिटी येईल. जर तुमच्यामध्ये ती स्ट्रेंथ असेल तर तुम्ही नक्कीच क्लास वनचा सुद्धा विचार करू शकता.
दुसरं म्हणजे परीक्षेची डिमांड ओळखा, म्हणजे त्यांना अधिकाऱ्यांमधून काय हवंय आणि मग तुमच्यामध्ये कुठल्या क्वालिटी चांगल्या आहेत. जसं की काही मुलांना एमसीक्यू सॉल्व्ह करताना त्यांचं अनालिसिस इतकं चांगलं असतं की बऱ्याचशा बरेचसे प्रश्न त्यांनी कधीही वाचलेले नसतात किंवा फक्त त्यांच्या पूर्व नॉलेजच्या जोरावर किंवा अनालिसिसच्या जोरावर ते चांगले प्रश्न सोडवू शकतात. अशा वेळी तुम्ही ग्रुप बी वर फोकस करू शकता. पुढचा पॉईंट आहे की तुम्हाला किती वेळ देणार आहे ते पाहून निर्णय घ्या. म्हणजेच काय, तर जर तुम्ही राज्यसेवेची तयारी करत असाल, जो की खूप मोठा सिलेबस आहे, तर त्यासाठी तुम्हाला रोजचे नऊ दहा तास, कधी कधी बारा तास सुद्धा लायब्ररीमधून मध्ये बसून अभ्यास करावा लागेल. पण जर तुम्ही ग्रुप बी ची परीक्षा देताय तर सात आठ तास किंवा तुम्ही कुठेतरी नोकरी करताना त्या गोष्टी त्याचा अभ्यास करू शकता. जर की क्लास थ्रीचा सुद्धा तुम्ही अभ्यास करू शकता. आणि सगळ्यात महत्वाचा पॉईंट तो म्हणजे त्या पदावर काम करणाऱ्या व्यक्तींना भेटा. कारण बऱ्याचदा काय होतं, प्रत्येक पदावर वेगवेगळ्या प्रकारचं काम असतं आणि बऱ्याचदा मुलं सिलेक्ट होतात, त्या ठिकाणी जातात, मात्र त्यांना ते कामच आवडत नाही आणि मग ते ते पद सोडून निघून येतात. म्हणजे आपली इतक्या वर्षांची मेहनत सुद्धा वाया जाते. म्हणून तुम्हाला जी परीक्षा द्यायची आहे किंवा वेगवेगळ्या पदांवरील लोकांना भेटा, त्यांच्या कामाचं स्वरूप जाणून घ्या आणि तुमच्यासाठी कुठलं सुटेबल आहे त्याचा विचार करून तुम्ही तुम्हाला कोणती परीक्षा द्यायची त्याचा निर्णय घेऊ शकता. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट ते म्हणजे तुमच्या कुटुंबाला विश्वासात घ्या. जी कोणती तुम्हाला परीक्षा द्यायची आहे त्याबाबत घरच्यांना अवेअर करा, त्यासाठी लागणारा वेळ, त्यासाठी लागणारा खर्च, या सगळ्यांचा विचार करून तुम्ही निर्णय घ्या आणि तुमचा प्लॅन बी तयार ठेवा. आता हा प्लॅन बी काय आहे हे आपण पाहणार आहोत. पुढे म्हणजे तयारी करणाऱ्या जवळच्या चांगल्या मित्राचा सल्ला घ्या. म्हणजे जी मुलं किंवा जे विद्यार्थी ऑलरेडी अभ्यास करतायत तीन चार वर्षापासून, काही शिक्षक असतील, तुम्ही त्यांना तुमचा प्रॉब्लेम सांगा किंवा तुमच्या स्ट्रेंथ सांगा आणि सर मी कुठली परीक्षा देऊ याबद्दल त्यांचं मार्गदर्शन तुम्ही नक्की घ्या. आणि परीक्षा कोणतीही निवडा, सरळ सेवा असू द्या, class one, class two, class three, कष्ट करण्याची तयारी ठेवा. कारण कुठलीच गोष्ट सहजासहजी मिळत नाही. बऱ्याचदा क्लास वन साठी जितका अभ्यास करावा लागतो तितकाच वेळ क्लास थ्री साठी सुद्धा मुलांनी दिलेला आहे. प्रत्येकाच्या स्ट्रेंथनुसार वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारचा अभ्यास करण्याची गरज असते, त्यामुळे तुम्ही कष्ट करण्याची तयारी मात्र नक्की ठेवा. आता पुढचा महत्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे प्लॅन बी म्हणजे काय. MPSC मध्ये येतानाच प्रत्येकाने आपापला प्लॅन बी तयार केला पाहिजे. तर हा प्लॅन बी म्हणजे काय असतो, तर सगळ्यात पहिलं प्लॅन बी म्हणजे लक्षात ठेवा, जर तुमची ही परीक्षा पास झाली नाही तर तुम्ही तुमच्या उदरनिर्वाहासाठी काय करणार, याला म्हणतात प्लॅन बी. म्हणजे उद्या जर तुम्हाला ही नोकरी नाही मिळाली तर तुम्ही कशा प्रकारे तुमच्या कुटुंबाला पोहोचणार आहात किंवा स्वतःचं आयुष्य कसं घालवणार आहात, त्याला म्हणायचं प्लॅन बी. मग प्लॅन बी म्हणजे काय, मग प्लॅन बी साठी तुम्ही काय करू शकता, तर तुम्ही तुमची शैक्षणिक पार्श्वभूमी स्ट्रॉंग करा. म्हणजेच काय, जर आता तुम्ही कॉलेजला असाल किंवा तुम्ही बारावीचे विद्यार्थी असाल किंवा तुम्ही अजून कुठल्या ठिकाणी ऍडमिशन घेतलं असेल तर जे करताय ते व्यवस्थित करा, जेणेकरून उद्या जरी तिकडे पोस्ट नाही निघाली तरी ह्या तुमच्या शिक्षणाच्या जोरावर तुम्हाला नोकरी मिळू शकते. दुसरं म्हणजे MPSC सोबत मुक्त विद्यापीठातून तुम्ही काही गोष्टी शिकू शकता. जसं की तुमचं समजा ग्रॅज्युएशन झालं आणि तुम्ही पुण्यात अभ्यास करताय, पण सोबतच तुम्ही ओपन युनिव्हर्सिटीमधून तुम्ही पीजीला ऍडमिशन घेऊ शकता, बीएड सारखे कोर्सेस जे ओपन युनिव्हर्सिटीमधून करता येतात ते करू शकता, लॉ करू शकता, जेणेकरून जरी इकडे तीन चार वर्षांनंतर तुमचं पद निघालं नाही, पोस्ट निघाली नाही, तर त्या शिक्षणाच्या जोरावर तुम्हाला कुठेतरी चांगल्या प्रकारे तुम्ही सेटल होऊ शकता आणि त्या सेटलमेंट मध्येच तुम्ही अभ्यासही चालू ठेवू शकता.
पुढे सोबत इतर परीक्षा पण द्या, हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे. बऱ्याचदा काय होतं, मुलं MPSC करता करायला येतात आणि स्वप्न घेऊन येतात की मला व्हायचंय तर डेप्युटी कलेक्टरच व्हायचं आणि ती इतर कुठलीही परीक्षा देत नाहीत आणि बॅड म्हणजे बॅड लकीली तीन चार वर्षानंतर मग ते पुन्हा खालच्या परीक्षांवर शिफ्ट होतात. तर असं न करता जर तुमचा अभ्यास चांगला आहे तर समोर येणारी प्रत्येक परीक्षा देत जा. जर यदा कदाचित चांगली नोकरी मिळाली तर तुम्ही ती नोकरी करताना सुद्धा अभ्यास करू शकता. मी स्वतः त्या गोष्टीचं उदाहरण आहे की मी नोकरी करताना एक चांगलं पद मिळवलेलं आहे. मी तलाठी असताना आता एक क्लास टू गॅझेटेड पोस्ट माझी निघालेली आहे. त्यामुळे तुम्ही सोबत इतर परीक्षा पण नक्की द्या. तुमच्यातलं स्ट्रेंथ ओळखा, हा तर पॉईंट मी आधीच सांगितलंय. तुमच्यातलं स्ट्रेंथ ओळखा. तुम्हाला कधी कधी बोलण्याचं चांगलं कौशल्य असतं, कधी कुणाचं लिखाण चांगलं असतं. इतर कोणत्या गोष्टीमध्ये जर तुमच्या स्ट्रेंथ असतील तर त्याच्यावर काम करत राहा, जेणेकरून तो सुद्धा तुम्हाला एक करिअर ऑप्शन तयार होऊ शकतो. आणि हा सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे म्हणजे तीन तीन चार वर्षात किंवा दोन तीन वर्षात तुम्हाला पाया भक्कम करायचा आहे. म्हणजे जर तुम्ही परीक्षा देण्यासाठी आलात आणि डेडिकेटेडली तीन वर्ष देणार आहात तर या तीन वर्षामध्ये तुमचा अभ्यास इतका स्ट्रॉंग असला पाहिजे की जरी उद्या तुम्ही फुल फ्लेज अभ्यास करत नसाल, कुठेतरी नोकरी करत असाल तर तुम्ही फक्त रिव्हिजन मोडवर असले पाहिजे. कारण हा अभ्यास जरी खूप मोठा असला, खूप अवघड असला तरी इतकाही मोठा किंवा इतकाही अवघड नाही की तीन वर्षामध्ये तो कव्हर होणार नाही. जर तीन वर्ष देताय तर डेडिकेटेडली द्या, इतका चांगला अभ्यास करून घ्या की उद्या जरी घरी जावं लागलं तरी घरी राहून रिव्हिजन मोडवर तुम्ही अभ्यास करू शकता. आणि पुढचं पार्ट टाइम जॉब किंवा नोकरी करत रिव्हिजन करत परीक्षा देत राहा, ही एक महत्वाची गोष्ट आहे. जरी तीन चार वर्षानंतर तुम्हाला कधी नोकरी करावी लागली कौटुंबिक कारणास्तव तरी पण तुमच्या नोट्स इतक्या चांगल्या तयार पाहिजे, रिव्हिजन इतकी चांगली तयार पाहिजे की तुम्ही त्या गोष्टी करताना सुद्धा ही परीक्षा खूप चांगल्या प्रकारे देऊ शकता. आता माझ्याबद्दल थोडक्यात सांगते. सुरुवातीलाच मी सांगणार होते, मात्र ह्या सगळा प्रवास सांगितल्यानंतर आता मला माझ्याबद्दल सांगू वाटते. ते म्हणजे दोन हजार अठरा साली माझं ग्रॅज्युएशन झालं जी Koira government college of engineering अवसरीमधून. त्यानंतर दोन हजार अठरा ते वीस मी सुद्धा UPSC अभ्यास केला, मात्र मी सोबत बाकीच्या परीक्षा दिल्या. जसं की मी तुम्हाला सांगितलं की सोबत बाकीच्या परीक्षा द्या आणि लकीली दोन हजार एकोणीसला जी परीक्षा झाली तलाठीची त्यातून माझा निकाल आला. तर तेव्हाच मी ठरवलं की आपण तलाठी जॉईन करूयात आणि सोबत अभ्यास करूयात. मी दोन हजार एकोणीस पासून चोवीस पर्यंत तलाठी म्हणजे अजूनही मी तलाठी पदावर कार्यरत आहे आणि या तलाठी पदावर कार्यरत असताना मी UPSC दिली, MPSC दिली, ग्रुप बीच्या सुद्धा परीक्षा दिल्या, सरळ सेवेची सुद्धा मी भरपूर परीक्षा दिल्या. आणि दोन हजार चोवीस ला आमची डिपार्टमेंटल एक परीक्षा असते S S B R Q T. मी तुम्हाला अभ्यासाचा फायदा सांगते. जेव्हा तुम्ही खूप चांगल्या प्रकारे अभ्यास करता, आमची डिपार्टमेंटल विभागीय जी परीक्षा असते त्या परीक्षेमध्ये सुद्धा मी विभागामध्ये प्रथम आले. म्हणजे तुम्ही हा अभ्यास करताना तुमची नोकरी सुद्धा खूप चांगल्या प्रकारे निभावू शकता हे मला यातून सांगायचंय. आणि दोन हजार चोवीस लाच माझी ओबीसी वेलफेअर ऑफिसर जे काही राजपत्रित पद आहे क्लास टू त्याच्यावर निवड झालेली आहे. थोडक्यात काय, तर तुमचा अभ्यास कधीच वाया जात नसतो. ज्या गोष्टी मी या व्हिडिओमधून सांगितल्या त्याच मी माझ्या प्रवासामध्ये वापरलेल्या आहेत किंवा जो माझा प्रवास आहे त्याच गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत आणि याच्यामध्ये मला यश मिळालेलं आहे आणि म्हणून मी तुम्हाला या गोष्टी सांगत आहे.
आता कर्तव्य सिरीज, आता ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे या व्हिडिओची. कर्तव्य सिरीज म्हणजे नेमकं काय? सगळ्यात पहिलं तर जेव्हा मी या प्रवासामध्ये होते तेव्हा मला नेहमी असं वाटायचं की अभ्यास करणाऱ्या मुलांसाठी आपण काहीतरी करूयात, त्यांच्यासाठी आपण काहीतरी बोलूयात, त्यांना आपण वास्तवही सांगूयात आणि त्यांचा प्रवास त्यांचा प्रवासही सोपा करूयात. तर तेव्हा मी ठरवलेलं की जेव्हा कधी आपण या पदापर्यंत जाईल की चार लोक आपलं ऐकतील तेव्हा आपण या गोष्टी करायच्या. जसं की आज तुम्ही मला ऐकताय त्याचं कारण हे आहे की मी काहीतरी मिळवलंय, मग आता हे माझं कर्तव्य आहे की मी तुमच्यासाठी तुमचं काहीतरी देणं लागते. आणि म्हणून मी सरळ सेवेसाठी तलाठी भरती, सरळ सेवा किंवा बाकी ज्या काही परीक्षा आहेत आपण पाहिलं मराठी, इंग्रजी, जी के, जी एस आणि गणित बुद्धिमत्ता या गोष्टी कंपल्सरी आहेत आणि या गोष्टी सगळ्या ह्या परीक्षा सगळ्या परीक्षांमध्ये यांचा उपयोग तुम्हाला होणार आहे. म्हणून मी आपल्या या युट्यूब चॅनलवरती लवकरच एक दोन तीन दिवसातच पुढच्या पहिला व्हिडिओ पडेल आणि मी पूर्णपणे मोफत या व्हिडिओ या सगळ्या परीक्षांचा अभ्यास तुमचा करून घेणार आहे. जे तुम्हाला एखादा क्लास जॉईन केल्यानंतर पैसे देऊन मिळणार आहे ते तुम्हाला या युट्यूब चॅनलमध्ये फ्रीमध्ये मिळणार आहे आणि प्रत्येक विषय मी डीप मध्ये जाऊन तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर सांगायची गोष्ट हेच की ते आपण पाहिलं की आणि युट्यूब आणि टेलिग्राम, तुम्ही टेलिग्राम चॅनल पण माझं जॉईन करून ठेवा. मी टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला देते, त्याच्यावर वेगवेगळे अपडेट्स पण येत असतात आणि ही सिरीज पूर्णपणे मोफत आहे. तुम्ही सगळ्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून जेव्हा नवीन व्हिडिओ पडेल तेव्हा तुम्हाला तो लगेच मिळेल. आणि शेवटी तुम्हाला जाता जाता एक गोष्ट मला सांगायची, एक सुविचार जो मला नेहमी आवडतो, पीक करपून गेल्यानंतर पडलेला पाऊस आणि वेळ निघून गेल्यानंतर सुचलेले विचार दोन्हींची किंमत सारखीच असते. म्हणून उद्या जो तुम्हाला काही निर्णय घ्यायचा आहे तो आजच घ्या. तुम्हाला जे काही मिळवायचे त्यासाठी आजच तयारी सुरू करा. वेळ निघून गेल्यानंतर कोणतीही गोष्ट करण्यात काही उपयोग नसतो. तुम्हा सगळ्यांना येणाऱ्या सर्व परीक्षांसाठी खूप खूप शुभेच्छा. आपला टेलिग्राम चॅनल, आपला युट्यूब चॅनल नक्की फॉलो करा आणि लवकरच तुमच्यासाठी कर्तव्य ही मोफत सिरीज मी सुरू करत आहे. धन्यवाद.